नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 12 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 235 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4150 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4225 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.